KARAD शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पवार आप्पा यांची नुकतीच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक व माजी नगरसेवक इंद्रजीत गुजर कॅप्टन यांनी नुकतीच सदिच्छा भेट घेतली. या भेटीत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पवार आप्पा यांनी स्वखर्चाने शिंदेमाळा ते वडार वस्ती हा रस्ता खडीकरण केलाय. या त्यांच्या सामाजिक कार्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी कौतुक केलंय. तसेच त्यांना जन परिवर्तन आघाडीत येण्याची ऑफर दिली आहे. स्वखर्चाने शिंदेमाळा ते वडार वस्ती हा रस्ता खडीकरण करणारा असा सामाजिक कार्यकर्ता जर जन परिवर्तन आघाडीत आला तर नक्कीच त्यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तसेच माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर मित्रपरिवार यांच्या वतीने स्वागत केले जाईल, अशी ग्वाही कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी या सदिच्छा भेटीप्रसंगी दिली.
मार्ग नव्हता. मध्ये कुठले लोक दुर्लक्ष केले. की जो स्वतःच्या स्वखर्चातून आहे
यावेळी KARAD शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे तो करावा म्हणजे थोडं समाजात निर्माण झाले पाहिजे.
असलम मुल्ला, KARAD वार्तासाठी.
मी यांच्या इथं कशासाठी आलोय तर अशी वस्ती होती तिथं लोकांना जाण्याचा येण्याचा मार्ग नव्हता. जेव्हा इतका आपल्या पावसाच्या ह्याच्यामध्ये फार मोठा तिथं अडचण येत होती आणि इथल्या जे लोकप्रतिनिधी असू दे किंवा कुठले लोक आहेत त्यांनी तिथं दुर्लक्ष केलं. तर प्रवीण पवार यांनी तिथं स्वतःच्या स्वखर्चातून जो रोड केलेला आहे त्यांचं मी कौतुक म्हणजे तो करावं म्हणजे थोडंच आहे, परंतु असली लोक आपल्या समाजात निर्माण झाली पाहिजे, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. प्रत्येकाने असे थोडंसं छोटं छोटं आपल्या परीनं काम जर केलं तर समाजासाठी खूप चांगलं काम होईल. आणि प्रवीण शेठ आता 2-3 महिन्यानंतर इलेक्शन सुद्धा आपल्या नगरपालिकेचं येणार आहे. आमच्या जनपरिवर्तन आघाडीच्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आपलं अभिनंदन करतो पहिल्यांदा. असा माणूस जनपरिवर्तन आघाडीमध्ये यावा असं आम्हाला खूप वाटतंय. तो जर आला तर आम्हाला खूप आनंद होईल. इथल्या आपल्या कार्यकर्त्यांची फौज आपली मोठी आहे आपल्या वार्डामध्ये आणि आमचे सुद्धा लोक कार्यकर्ते आमचे सुद्धा आहेत सगळे. तर आम्ही ताकद पूर्णपणे आपल्या पाठीशी आम्ही उभे करू आणि जे सहकार्य आपल्याला जे लागत ते आम्ही देण्यात आम्ही देऊ तुम्हाला. तर आपण चांगला विचार करावा, कार्यकर्त्यांची चर्चा करावी. तर आम्हाला तुमच्यासारखा माणूस आमच्या आघाडीत असावा असे माणसं आपण बघितले. आपण कुठं तुम्हाला असं दिसणार नाही की स्वतःच्या स्वखर्चातून कुठल्या नगरसेवकांना असे काम केलेले आहे किंवा करतो. तो इलेक्शनमध्ये आल्यानंतरच पहिल्यांदा आपलं काय त्यावेळेस माणसं पैसे काय वापर होतो, परंतु परत 4 वर्ष कोण लक्ष देत नाही. परंतु आपण काही नसताना, नगरसेवक नसताना किंवा काही गोष्टी काही नसताना आपण हे समाजासाठी आपण एवढं मोठं काम करताय, तर अशी व्यक्तिमत्व आम्हाला हवीशी वाटायला लागलेली आहे. त्यामुळे आपण याचा विचार करावा. आणि माझं हे पुन्हा एकदा त्यांना पुढील वाटचालीस मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं व आपल्या जनपरिवर्तन आघाडीच्या वतीनं मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या मनोकामना असतील, ज्या अपेक्षा असतील, त्या सर्व पूर्ण होऊ दे अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.